धन्यवाद.
एक, दोन, तीन.
धन्यवाद. मी दीपक पाळेकर बुवा, काल गावावरून खास बुवांच्या वाढदिवसासाठी इथे आलेलो आहोत. कारण या ठिकाणी जी परिस्थिती आपण पाहता, एवढा मोठा कार्यक्रम हा असेल याची कल्पना मला बिलकुल नव्हती. पण वेळोवेळी बुवानी ज्या ज्या वेळी काही संकट लोकांवर आली त्यावेळी मदत केलेली आहे आणि त्या मदतीच्या ह्याच्यावर किंवा त्यांचं हे सगळं पाहिल्यानंतर त्यांच्यासाठी एक भजनी बुवा म्हणून मी एक काव्य केलेलं आहे. त्या काव्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. एक 5-10 मिनिटासाठी जरा जेवण थांबवा आणि माझ्याबरोबर मला तुम्ही साथ करा. एक छोटंसं काव्य मी केलेलं आहे, ते काव्य मी तुम्हा सर्वांसमोर सादर करतो. ऐका.
Okay sir, okay.
साऱ्या बुवा लोकांनी केली वावा महाराष्ट्राच्या भूमीवर. साऱ्या बुवा लोकांनी केली वावा महाराष्ट्राच्या भूमीवर. माणसातला देव पाहिला बुवा श्री संजय पवार.
माणसातला देव पाहिला संजय पवार. माणसातला देव पाहिला संजय पवार.
मन मिळाऊ स्वभाव शांत, हे भजनी कलावंत.
हे भजनी कलावंत, हे भजनी कलावंत.
वेळ प्रसंगाला धावती असा दानो, वेळ प्रसंगाला धावती असा दान शूरवंत.
आज
सोनियाचा दिन, आज सोनियाचा दिन, स्वर्गाहून सुंदर. माणसातला
देव पाहिला संजय पवार. माणसातला देव पाहिला संजय पवार.
नाव गाजतंय जिल्ह्याभर, सन्मानक गावभर, सन्मान
सन्मान
नाव गाजतंय जिल्ह्याभर, सन्मानक गावभर,
सन्मान गावभर, सन्मान गावभर.
डबल बारी भजनी बुवा, कीर्ती मुंबई राज्यभर.
कीर्ती मुंबई राज्यभर, कीर्ती मुंबई राज्यभर.
आमच्या कोकणची ही शान पोचली घरोघर.
माणसातला देव पाहिला संजय पवार. माणसातला देव पाहिला संजय पवार.
आज आली ओ फळाला,
आज आली ओ फळाला, आज आली ओ फळाला.
नांदा तुम्ही सुख शांतीने, मातृदेवा सुखावला,
मातृदेव सुखावला, मातृदेव सुखावला.
देव कृपेचा सागर, त्यांचा करू आदर.
माणसातला देव पाहिला बुवा संजय पवार, माणसातला देव पाहिला बुवा संजय पवार.
उत्तम आरोग्य दीर्घायुष्य होऊ शतकाच्या हो पार,
हो शतकाच्या हो पार, हो शतकाच्या हो पार.
आपली परंपरा जपली, सांभाळून हा संसार,
सांभाळून हा संसार, सांभाळून हा संसार.
आशीर्वाद रूपी हा गजर, आशीर्वाद रूपी हा गजर, बुवा तो पाळेकर.
माणसातला देव पाहिला बुवा संजय पवार, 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 माणसातला देव पाहिला बुवा संजय पवार.
आणि डोंबिवलीची कोकण संस्कृती जपणारे आमचे संजय पवार बुवा यांचा आज वाढदिवस आणि हा वाढदिवसाचा सोहळा हा सगळ्यांना एकत्रितरित्या त्यांनी घेऊन हा पार पाडला आहे. खरोखर एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि या वाढदिवसासाठी, संजय पवार बुवांच्या वाढदिवसासाठी उदंड आयुष्यासहित उत्तम आरोग्य त्यांना लाभो अशी स्वामींचरणी प्रार्थना करतोय. उत्तरोत्तर अशीच त्यांची प्रगती होत राहो आणि आम्हाला त्यांना मानवंदना देण्यासाठी इथे त्यांनी आम्हाला आमंत्रित करावं अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद गोसावी बुवा. त्यानंतर आमचे हां, मला जरा तुमची बाईट घ्यायची, बोला जरा.
नाट्य मंडळाचे मालक असलेले प्रकाश लब्धे, डोंबिवलीत नामांकित अशी कोकण संस्कृती जपणारी नामांकित दशावतार नाट्य कंपनी कोण चालवत असतील तर आमचे प्रकाश लब्धे माऊली, भगवती दशावतार नाट्य मंडळ.
प्रमुख प्रकाश लब्धे बुवा त्यांचे.
प्रकाश लब्धे बुवा, तुम्ही जरा बाईट द्या मला, सांगा हा तुम्ही वाढदिवसासाठी खास आलाय, संजय पवार बुवांना तुम्ही काय म्हणून शुभेच्छा देणार, कशा देणार?
संजय पवार बुवा आणि मी 2002 मध्ये आम्ही डोंबिवलीत राहायला आलो तेव्हा आज 14ची डोंबिवलीचे CST train, या ट्रेनमध्ये आम्ही भजनं करायचो. त्याच्यानंतर एका पखवाजावर आम्ही भजनं केली आणि त्याच्यानंतर संजय पवार बुवा यांना आम्ही नोकरीकडे मी स्वतः पाठवला आणि मी दशावताराकडे आलो आणि आज दोघांचंही डोंबिवलीत आमचं नाव आहे. आणि खरोखरच एवढा मोठा वाढदिवस साजरा करणं सोपी गोष्ट नाही आणि खरोखरच उपस्थित मान्यवर बुवा लोक आहेत.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
आज दत्ता गोसावी आमच्या डोंबिवलीची शान आहे
बघा इकडे आता ही गर्दी पण दिसते आहे, खरी गोष्ट आहे, ही एवढी गर्दी आहे आणि असा कोण एवढा मोठा कार्यक्रम करू शकत नाही. हे बघा, हे सगळे भजनी बुवा बसलेले आहेत, त्याच्यामध्ये आमचे संजय पवार, हे दुसरे संजय पवार बुवा आमचे, म्हणजे संपूर्ण एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये एवढी मॅनेजमेंट करणं खरी म्हणजे हे नाही आहे.
आणि ही खरी हरिनामाची ताकद आहे.
बरोबर,
आणि संजय पवार बुवा म्हटल्यानंतर सगळ्यांच्या उपयोगात पडणारी माणसं, आमच्या डोंबिवलीची शान, वैभववाडी त्यांचं गाव आहे आणि खरोखरच त्यांनी या डबलबारीच्या माध्यमातून अनेक बुवांना जोडलं गेलं, सर्व भक्ता सभासदांना जोडले गेले आणि आम्ही त्यांच्या सान्निध्यात आलो. त्यांनी डबलबारी आणि मी प्रकाश लब्धे भगवती दशावतार नाट्य मंडळ मी दशावताराकडे वळलो आणि आमचे दत्ता गोसावी आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही सान्निध्यात आलो. आम्ही पण आमच्या घरात दशावतारी खानदानात कोण नाही, पण ही कला डोंबिवली देऊन आम्ही शिकलो आणि खरोखर तुमच्यासारखे तमाम मायबाप प्रेक्षक यांच्यासारखे गुरुवर्यासारखे आम्हाला भेटले, सहकार्य करणारे आणि त्यांच्याबरोबर आम्ही पुढे गेलो. आणि आज आमच्या या भगवती दशावतार आणि संयुक्त आमच्या डोंबिवलीचे सर्व भजनी कलाकार यांच्या वतीनं गावदेवी प्रासादिक भजन मंडळाचे बुवा संजय वासुदेव पवार यांना आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य लागो आणि अशीच सेवा त्यांच्या हातून व्हावं ही अशी आमच्या भगवती
उत्तम आरोग्य लाभो.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
प्रार्थना.
आता मी आलोय सुनील कदम बुवांजवळ, जोगेश्वरून खास डोंबिवलीपर्यंत प्रवास करून आलेले आहेत. त्याच्यानंतर भरपूर आहेत भजनी बुवा, सगळेच आलेले आहेत. त्याच्यासाठी मी आता पहिला मी सुनील कदम बुवांशी पहिला संवाद साधतोय.
जे खास खास परम मित्र आमचे, खरोखर प्रत्येकाच्या वेळप्रसंगी धावत येणारे असा भजनी कलाकार, खरोखरच आज मान सन्मान सगळ्या बुवांना, छोट्यापासून मोठ्या बुवांना मान सन्मान देणारे आमचे संजय पवार बुवा आज खरोखरच एवढा मोठा त्यांचा वाढदिवस आज साजरा होतो आणि खरोखरच आजच्या या वाढदिवसाच्या त्यांच्या त्या परमेश्वराच्या प्रार्थना करतो त्यांना उदंड आयुष्य लाभू दे आणि अशीच त्यांच्या हातून समाजसेवा लोकांची घडून देत आणि लोकांच्या वेळेप्रसंगी ते धावत येऊन देत आणि परमेश्वराच्या प्रार्थना करत त्याचं नाव मोठ्यात मोठं होऊन देत आणि असेच सर्व भजनी कलाकारांच्या पाठीशी उभे राहून त्या नामस्मरणात रंगू देत आणि उदंड आयुष्य त्यांना लाभू देत अशी परमेश्वराची प्रार्थना.
बोला.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे संजय पवार बुवा आमच्या डोंबिवलीचे.
नमस्कार.
आज आम्ही खास खारवरून या बाईटसाठी आलो आहे. खरोखर चांगले चांगले मोठमोठे कलाकार आले आहेत.
नमस्कार.
हा बोला.
लाख लाख पहिलं शुभेच्छा आमच्या डोंबिवलीची शान आन बान असे संजय पवार बुवा.
मी पण संजय विलास पवार, संजय वासुदेव पवार, आम्ही हे दोघं एका भावाच्या नात्याने आज माझे हे दोन्ही पण मुलं आहेत या ठिकाणी, पण त्या मुलांना पण असं एवढं प्रेम देतात की म्हणजे संजय पवार बुवांसारखा माणूस या डोंबिवली नगरीमध्ये आज आणि वैभववाडीचे सुपुत्र आहेत. आम्हाला भाग्य आहे की डोंबिवली नगरीमध्ये आज संजय पवार बुवांसारखे आणि आज वाढदिवस बघा एक उत्साहामध्ये आज या ठिकाणी खरोखर चांगले आहे. तसेच आज अभिषेक परब बुवा पण आले. खरोखर मी सांगतो, दानशूर व्यक्ती आणि गरिबांचा वाली असेल तर एक संजय पवार बुवा, संजय वासुदेव पवार, कारण मी पण संजय विलास पवार आहे, पण खरोखर सांगतो संजय पवार बुवांचं एक खासियत आहे या डोंबिवली नगरी. आज डोंबिवली नगरी ही आज संजय पवार बुवांमध्ये गाजते आहे, कारण कुठे डबल बारी असू नये, कुठलं संगीत भजन जाऊ नये, कुठे सोसायटीमध्ये आज कोणाचं भजन होतं, हा कार्यक्षेत्रामध्ये एवढं सुंदर आणि खरोखर सांगतो ना, त्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे.
कार्यक्षेत्रामध्ये
आज हे जनसमुदाय आज मालाडवरून वगैरे चांगले चांगले म्हणजे जोगेश्वर मालाडवरून लोक आलेले आहेत, खरोखर त्यांचे पण आभार मानतोय आणि संजय पवार बुवांचे पण आभार मानतोय, कारण एवढा आज त्यांचा जो वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देतोय पुन्हा एकदा.
हां,
आणि खरोखर त्यांचं जे प्रेम आहे ते असंच त्यांना राहू दे आणि त्यांना उदंड दीर्घायुष्य लाभो. आणि अशीच म्हणतो वर्ष लोकांचे खासियत होती की वर्षांनी नको 6-6 महिन्यांनी अशी त्यांची वाढदिवस होऊ दे, कारण आणि त्यांना 100 वर्ष लागू हे माझ्या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळातर्फे त्यांना आभार मानतो आणि धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हां, नमस्कार, बोला.
नमस्कार. आज संजय पवार बुवांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलो. बुवांना आमच्याकडून सर्वांकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. हां,
भजन हितवर्धक महासंघाचे खजिनदार आदरणीय संजय वासुदेव पवार बुवा यांचा 48वा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आमच्या डोंबिवलीकर भजन हितवर्धक महासंघाच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. आणि त्यांनी आज जो हा कार्यक्रम आयोजित केला तो अतिशय सुंदर असा कार्यक्रम, सर्व गावावरून सुद्धा या ठिकाणी काही भजनी बुवा उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आम्ही आमच्या डोंबिवलीकर भजन हितवर्धक महासंघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक या डोंबिवली नगरीमध्ये त्यांचं स्वागत करतो आणि बुवांना पुढील वाटचालीसाठी आणि पुढील जीवनामध्ये त्यांचं प्रगती हो अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. खरोखरच मस्त एकदम इथे महोत्सव जसा भरतो तसा आपल्या झालेले दिसत आहे आणि सर्व भजनी बुवा कलाकार हे सर्व आपले या इथे दिसत आहेत. बघा जरा, हे जेवण चालू आहे. हे सर्व मोठमोठे कलाकार आहेत, भजनी बुवा आहेत, भजन प्रेमी आहेत. त्यानंतर हे पूर्ण हॉटेल भरलेलं आहे बघा. तिकडे पाळेकर बुवा बसले आहेत, हे उदय पारकर बुवा बसले आहेत.
बोला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आमच्या डोंबिवलीची आणि कोकणची शान, आमच्या पुरा मराठी शान सन्माननीय संजय पवार यांचा जन्मदिवस 7 एप्रिल आणि आज अवघ्या कोकणीवासियांना, सर्व भजन सम्राटांना आनंद झाला आहे, कारण आज माऊलींचा आनंद आपण इथे व्यक्त करतोय. माऊलींना भजन अनंत शुभेच्छा. मी प्रश्न आहे.
धन्यवाद, धन्यवाद.